वरून हे चाललंय वर. ये इसको बैठा झनाना देखो काही पानगे शेकणं चालू आहे. विचार पण होता केला की एवढा पाऊस येणार बा म्हणून, कारण आभाळ वगैरे.
हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार. Welcome back to my channel pallaviingalkar arts. तर इथे सकाळी सकाळी सगळ्यांची इकडे तिकडे जाण्याची घाई सुरू होती. कोणाला ड्युटीवर जायचं होतं, कोणाला शाळेत जायचं होतं, कोणाला गॅरेजवर जायचं होतं. तर मग मी म्हटलं चला पटापट स्वयंपाक करून घ्यावं, म्हणजे सर्वजण चालले जातात आपापल्या कामी. तर मामींची पूजा व्हायची होती, मामी बसलेल्या त्या पूजेला आणि सर्वजण घाई करत होती. मी म्हटलं मामी टेन्शन नका घेऊ, मी करून देते पोळ्या. तर मग मी इथे पोळ्या वगैरे केल्या, भाजी पण करून घेतली सोबतच, कारण पुन्हा वेळ होईल म्हटलं. आणि 17 वेळा वेगवेगळी भाजी करण्यापेक्षा एका दमाने मग <laughs> एका दमाने मी वांग्याची भाजी करून घेतली. कारण आज आमचा बेत होता काय त्याला पानगे आणि आलू वांग्याची भाजी, आंब्याची कढी, वरण भात हे सर्व होतं. तर इथे मामाने बघा दळण दळून आणलेलं होतं पानग्याचं, तर तेच मी बघत होती व्यवस्थित आणलं की नाही बा म्हणून, कारण मामींनी कधीच पानगे वगैरे खाल्ले नव्हते, एकचदा खाल्ले होते, खूप दिवसा अगोदर खाल्ले होते म्हणते. तर ते पानग्याची कणिक व्यवस्थित दळून आली की नाही म्हणून मग मी ते बघत होती.
मॅडमजीची मुलं वाट पाहत आहे, मॅडमजी सध्या घाईत आहे.
वर बाय तर का
लवकर ये, पण जायचं ना पण आज नक्की. Bye bye bye.
सपाट्याने जाते. त्यांचं काहीच नाही.
हां,
आत्ता 5 मिनिटापर्यंत पोचली म्हणून येईल.
हो का, जवळ आहे का इथून शाळा?
नाही, लांब आहे ना.
हो का. मामींनी बघा किती छान मस्त असं झाडं लावलेले आहे. आम्ही घेतले यातले काही झाडं, हे घेतलेलं आहे एक. आणि हे बघा हे खाली झाड वेल आहे पूर्ण वर आला, छान मस्त मस्त दिसते. ते शेवंती आहे इथे मस्त, हे शंखपुष्पी म्हणते याला, हे वरपर्यंत गेलेलं आहे तिसऱ्या मजल्यावर, खालून पूर्ण वर घेतलेले आहे झाडं. हे तर काहीच नाही, तुम्हाला दाखवते नंतर. आणि छान मस्त इथे हे लागलेले आहे, हे कशाची फुलं आहे ते माहिती नाही, पण सुंदर दिसतात आणि मस्त सर्वाला जेव्हा फुलं येतात तेव्हा आणखीन छान दिसते.
इकडे गुलाबी लागले.
मामी याच्यात रंग बदलते ना वाले फुलं, थोडासा गुलाबी येते ना याच्यामध्ये, हो का.
नाही, गुलाबी तिकडे आहे, याच्यात पिवळेच आहे पूर्ण. तिकडे असेल ना गुलाबी.
आणि हा छोटा बटन गुलाब, याचा कलर बघा किती सुंदर शेड आहे मस्त.
इकडे गुलाबी पांढरी
इथे हा छोटा गुलाब आहे बारीक एकदम.
असं
इथे पण हे मस्त किती छान मस्त भरलेलं आहे, कुंडी पडली छोटी त्याच्यासाठी बघा किती मस्त झालेला आहे. पुन्हा हे शोचे झाड आहे पूर्ण.
म्हणून
इकडे आहे पिंक कलरचा आणि ते लाजरीचं झाड.
कसं. आणि हे बघा किती मस्त, हे याच्याशी खेळायला मस्त वाटते. असं हात लावला की असं लाजून जाते मस्त. याच्यातला हो का, हो का, इकडे पण आहे छान मस्त. आणि हे एक बेडरूम आहे मामीचा, एक छोटासा एक होम टूर करून देते. आणि हे इथे छान मस्त, इथे बघा किती छान झाड लावलेलं आहे. हे सुद्धा बघा किती छान मस्त बहरलेलं आहे. आणि हे इथून बघा, इथून एंट्री होते.
अगं गुलाबाचं झाड आहे
हा पूर्ण वॉश एरिया इकडे, हा हॉल आहे इकडे, हे बेडरूम आहे आणि सॉरी हे किचन आहे.
गुलाबाचं झाड,
हे बघू शकता तुम्ही छान मस्त इकडून असं. तर सध्या थोडंसं घाईघाईचं काम आहे, त्याच्यामुळे सध्या असं आवरसुवर व्हायचं आहे, पण छोटासा एक टूर करून देते म्हटलं.
गुलाबाचं झाड तिकडे.
आणि इकडे छान देवघर ठेवलेलं आहे बघ. मस्त लाईट गेली आहे त्याच्यामुळे दिसणार नाही व्यवस्थित.
लाईन गेली.
आणि मामी करते इथे पूजा. आणि ही एक बेडरूम आहे इकडे. आणि तुम्हाला आणखी एक खास गोष्ट दाखवते. मामींनी इतकी छान मस्त झाडं जे आहे ते पूर्ण खाली म्हणजे जायचं काम नाही पडलं पाहिजे म्हणून सर्व झाडं खालून वर घेतलेले आहे पूर्ण वेल, म्हणजे हा वेला मोगरा आहे. हे बघा खाली झाड आहे आणि पूर्ण वर चाललेलं आहे. आणि काल रात्री याला जेव्हा फुलं आले होते ना तेव्हा इतकं छान मस्त सुगंध दरवळत होता इकडे तिकडे मस्त. आणि हे गुलाबाचं बघा, तुम्ही विश्वास नाही करणार, गुलाबाचं तिथून आहे खाली, खालच्या फ्लोअरवरून हे चाललंय वर. हे बघू शकता तुम्ही, वर चाललेलं आहे. आणि याचा कलर बघा किती छान आहे, मस्त गुलाबाचे. आत्ताच मामीने 4-5 फुलं तोडलेले आहे मस्त देवपूजा करायसाठी. आणि छान मस्त अशा कळ्या आलेल्या आहे. हे बघा किती कळ्या आलेल्या आहे, बहरलं मस्त हे झाड. याची कटिंग वगैरे तेवढी काळजीच घ्यावं लागते म्हणा फुलं झाडांची, तेव्हा कुठे असे छान मस्त असे झाडं राहतात. आणि हा जो आहे कन्नेर, हे कन्नेराचं झाड आहे. खालीसुद्धा मस्त झाडं लावलेले आहे. हे बघू शकता तुम्ही, मस्त हे चाललेलं आहे वर. तर हे वर घेणार होत्या, पण आता हे खाली फुलं वगैरे लागतात देवपूजेसाठी म्हणून हे इथे असं थोडंसं वाकवून दिलेलं आहे. आणि फुलं बघा किती मस्त लागलेले आहे. खाली जायचं काम नाही, वरच पूर्ण झाडं घेऊन घेतले. छान झालेले आहे मस्त झाडं. आणि हे मला वाटते पूर्ण जमिनीत आहे, असं कॅरी त्यांनी हे नाही केलेली आहे, सिमेंटच्या याच्यावर नाही आहे ती कॅरी. कॅरी जी आहे झाडांची ते जमिनीला असं म्हणजे अटॅच आहे का, आहे ना, म्हणूनच ते झाड छान वाढत आहे.
खाली खाली चांगलं दिसते ना.
जर का तुम्ही नाही का असं म्हणजे हे केलं असतं ना, का म्हणते त्याला, असं सिमेंट टाकलं असतं, सिमेंटचं कॉन्क्रीट, आणि त्याच्यावर माती टाकून जर केलं असतं तर मग एवढे नसते बहरले झाड, आहे का नाही जमिनीतल्या त्या, म्हणून ते एवढे म्हणजे मुळा वगैरे सर्व व्यवस्थित आहे.
नाही, जमिनीतले आहे पूर्ण.
आणि हे
खाली आहे इकडे, खाली गेली.
वरच्या फ्लोअरवर आहे घर. आणि इथे बघा इथे दोन रूम आहे वाटते, किरायानं दिलेलं आहे. आणि हे पूर्ण असं ओपन प्लेस ठेवलेलं आहे. मामा काम वगैरे करतात. आणि इकडे आहे कांडालय, हे आहे कांडालय. हे बघा इकडे आहे कांडालय. इथे पण छान मस्त असे झाडं लावलेले आहे. बघा कुंदाचं आहे, हे कशाचं आहे माहिती नाही. आणि हे पण छान झालेलं आहे झाड. आणि हे बघा मोगऱ्याचं वरपर्यंत गेलेलं, हे गुलाबाचं, ते कन्नेराचं आणि तुळशी वृंदावन बघा किती छान आहे, मस्त मस्त डिझाईन केलेलं आहे तुळशी वृंदावन. लाजरीची झाडं खूप लावलेली आहे मामांनी, मस्त वाटते. हा कोणता गुलाब आहे मामा? गावरानी गुलाब आहे वाटते. हो, हा एक गावरानी गुलाब आहे. हो, पण याचा जो सुगंध आहे ना तो खूप मस्त येते. एक जरी फुल लागलं सुगंध मस्त येते. आणि उंबरं पण लागले वाटते झाडाला मस्त. छोटंसं उंबरीचं झाड आहे आणि उंबरं सुद्धा लागलेले आहे, पूजा करतात त्यांची. आणि ते बेलाचं झाड लावलेलं आहे, कोरफड. आणि हे जे आहे हे वॉल कंपाऊंडला अटॅच एवढं हे केलेलं आहे मस्त. याला याच्यात हे कशाचं, हे कशाचं आहे ते हे असते ना मामा, का म्हणते त्याला, कर्दळी नाही, कर्दळी नाही, हे ते काही जखम वगैरे झाली त्याचीच काहीतरी जात आहे वाटते ना हे. हे नदीच्या काठाने वगैरे जास्त. हा नाही नाही, हे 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 वाला, हे वाला कुंडीतलं. हो फुलं आहे, मस्त मस्त फुलं लागतात त्याला पण. ते चहापत्तीचं, चहापत्ती नाही काय म्हणते त्याला, गवती चहा. असं आहे आमच्या सासूबाईंचं माहेर.
तर इथे आली होती मी आईंना बोलवायसाठी, शेजारी गेल्या होत्या त्या, तर त्यांची गंमत केली थोडी.
तिकडं गेले. ओ सासूबाई या ना, लवकर लवकर शिजले पाहिजे ना आपले पानगे. या लवकर लवकर. तुम्ही माहेरी यायला म्हणून मस्त फिरूनच घेताय. या लवकर घरी. <laughs> आमचा आजचा जेवणाचा बेत काय हो मामी?
पानगी.
छान मस्त अशी वांग्याची भाजी केलेली आहे, बघू शकता तुम्ही, मस्त तर्री आलेली आहे भाजीवर. आणि ते आहे वरण भात आणि हे आहे पानग्याची कणिक
आणि हा आहे कढीपत्ता.
आणि हा आहे आमच्या मामांनी कढीपत्ता आणला चटणी करायसाठी. आता मामी याचं काय करते माहिती नाही, काय करणार मामी?
चटणी. चटणी करायची छान आणि ते मामाला खाऊ घालायची.
<laughs> रोज व्हिटॅमिन ई घ्या, व्हिटॅमिन ई घेत जा, केसांसाठी चांगलं असते.
हम्म. हम्म. बरं, ठीक आहे ना, तुम्ही म्हणाल तसं.
<laughs> तर आता आम्हाला पानगे करायचे आहे. आता मी याची कणिक भिजवते आणि मस्त खाली जाऊन पानगे करू, ते पण जगऱ्यावरचे, असे नाही जगऱ्यावरचे, ऑन फोनमधले नाही करत आम्ही, आम्ही डायरेक्ट जगऱ्यावर करत असतो. गावरान जेवण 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 करू आज आपण मस्त. आणि आंब्याची कढी करायची, आंबे याच्यात शिजलेले आहे. आता ते मामी करणार कढी, कारण कढी आंब्याची मामी मस्त करते
हो.
खरंच ना. आमरस किती मस्त करता तुम्ही, आमरस मस्त करता तुम्ही.
हम्म.
आता इथे मस्त बनत आहे आंब्याची कढी, स्पेशलिस्ट व्यक्ती बनवत आहे.
हम्म.
काही खास रेसिपी काय काय टाकणार आहे यामध्ये?
लाल मिरची टाकते.
लाल मिरची, कढीपत्ता, अद्रक लसणाची पेस्ट आणि हळद नाही टाकत का?
कढीपत्ता. टाकते ना.
हां,
मेथी.
मेथीचे दाणे, मेथीच्या दाण्याशिवाय चव नाही कढीला, आहे का नाही?
हम्म.
आंब्याच्या तर नाहीच नाही. मेथीचे दाणे, त्याच्यानंतर यातच जाणार हळद, धनेपूड और थोडीशी हळद,
राई, जिरा.
राई, जीरा और सरसों का तेल. और उसको थोड़ा सा अलट पलट करने का
हम्म.
और उसमें ये ओत देने का.
डालने का. लस्सीसारखंच काम करते.
ये बात. और ऐसे झनाना बैठने देने का तभी कढ़ी अच्छी लगती. ये इसको बैठा झनाना, देखो कैसा धुआं निकला. अभी इसमें डालना ये आम का पानी, ये देखो ये गया. ये बात, मस्त अशी आंब्याची कढी झालेली आहे तयार. नाही, थोडीशी उकळू द्यायची मस्तपैकी आणि छान नंतर मस्त अशी सुरसुर करून प्यायची.
सूर के पियो.
सूर की पियो. आणि आता आम्ही जातो वर पानग्यांची तयारी करायसाठी.
पेटलं का ते?
हे घेऊन पेटवत आहे आई.
पाहिजे पाडशील नाही.
या तुम्ही. हां, नाही.
ती कढी उकळू द्यायला लागली.
हां, अभि कुठे गेलाय?
खाली असं आवाज.
हां.
अभि.
अभि, कामात आहे का तू? हो का? ए शानू, झालं का तुझं? मामी इल वर घेऊन ये जा.
काय घेतलं
पकडा.
बाई?
काऊन पेटत नाही?
कुठं पेटून राहिलं?
तर कणिक वगैरे मी खालीच भिजून घेतली आणि मग इथे आली वर, कारण आम्ही आमचं आधी ठरलं होतं की खाली करायचं म्हणून, पण मग माहिती नाही अचानक वर यांनी ठरवलं, तर मी म्हटलं चला वर करूया. तर इथे जगरं काही केल्या पेटतच नव्हतं. जगरं म्हणजे हे गवऱ्यांचं, तर हे काही केल्या पेटतच नव्हतं, पावसाळ्यामुळे आहे की काय तर माहिती नाही. मग बरं झालं आईंना एक आयडिया आली की याच्यात आपण कापूर टाकूया म्हणजे न लवकर पेटल्या जाईल. तर मग आम्ही खूप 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 जास्त प्रयत्न केले, खूप जास्त प्रयत्न केले. त्याच्यानंतर मग शेवटी कापूर आणावा लागला, मग कापूर टाकला आणि जेव्हा कापूर लावला तेव्हा ते व्यवस्थित पेटलं. तर पानगे खाणं हे काही सोपी नाही आहे, बनवणं सोपी आहे पण शेकणं जे आहे ते सर्वात जास्त कठीण आहे. मेन म्हणजे सुरुवात या जगऱ्यापासून, हे जगरं व्यवस्थित पेटलं पाहिजे. तर छान मस्त आग पकडलेली होती. तर म्हटलं आई तुम्ही हे बघा, मी इकडे पटापट पानगे तयार करून घेते, म्हणजे जसं जगरं व्यवस्थित पेटलं तेव्हा तसंच आपण इथे पानगे टाकून देऊ.
ए शानू, पाणी आण बरं थोडंसं. गडव्यात पाणी आण, गडव्यात.
तर इथे भिजवलेली होती कणिक, पण ते माहिती नाही खूप निब्बर झाली होती, म्हणून मग पुन्हा पाणी वगैरे टाकून त्याच्यात कणिक छान चुरून घेतली मी आणि नंतर मग याचे पानगे बनवणं सुरू केले. तर कोणी कोणी अमरावती साईडला जे आहे ते वेगळ्या पद्धतीचे पानगे केले जातात आणि रोडगे म्हणतात याला. तर ते चपात्या चपात्या करतात आणि असे त्याचा एक गोळा तयार करून घेते ना. आमच्याकडे जे आहे वर्धे साईडला तर ते अशा पद्धतीने केले जातात. तर एक अशी चपाती केली जाते जाडी जाडी आणि त्यात एक तेलाचा भरलेला मस्त गोळा जो आहे तो असा अंदर गोळा टाकला जातो. तर अशा पद्धतीचे आमच्याकडे पानगे करतात. आणि पानगे करताना ना आतून तेल जर व्यवस्थित लागलं ना छान मस्त आतून शिजून जातात पानगे, पण ते तेल जर बाहेर आलं आणि ते तेलाचा हात जर बाहेरून पानग्यांना लागला तर पानगे लवकर जळतात.
छान मस्त आमचे पानगे शेकणं चालू आहे, त्यासोबतच हात सुद्धा शेकणं चालू आहे मस्त. खायापर्यंत जेवेपर्यंत राहिले पाहिजे व्यवस्थित, त्याची अपेक्षा आहे मला. अपेक्षेवर उतरते की नाही तर माहिती नाही.
काऊन रे बाई?
काय ग? ते तिथे पाणी आहे बेटा.
शानू.
लाकडे भरून या.
चला वरून आपण यवतमाळ बघूया. आई, यवतमाळ पाहायचं आहे का पूर्ण? चला वर.
अभी निशाणी पकड रे, निशाणी पकड रे.
काय?
चलो इधर से ऊपर.
शानू, ए पकड बरा. मोबाईल पकड.
इथे कुठे आहे रे?
हा पकड. ए ए पकड अबे शानू.
ते आहे मिनी बाजार. कुठे आहे गार्डन?
शानू पकड मोबाईल पकड फक्त पाण्यात नको.
झाले आमचे पानगे आणि आता आम्ही हे पूर्ण जगऱ्यात ठेवलेले होते मस्त. शेवट शेवट अशी जगऱ्यात ठेवावं लागते आणि मग याला मस्त आता पुसून टाकू कापडामध्ये. याची पुसायची टेक्निक आहे बरं. झालेले आहे, एवढेच झालेले आहे मस्त. आमचं होऊन जाते एवढ्या याच्यामध्ये, <laughs> होऊन जाते ना आपल्या एवढ्या याच्यामध्ये काही पोळ्या, कारण हे जास्त पानगा खात नाही, त्यांना पोळीच पाहिजे.
पोळ्या आहे ना, पोळ्या आहे.
पाहत आहे काय शिकलं त्यांना तर
चटणी काढून शकत नाही.
खडी गिडे काही नाही तर हसू.
पान एक पान दिसून राहिलं तिच्यात. आज पान
अरे हो, काका
आज 20-20 वाल्या माझं कशी आहे बस.
काय
हे आता घेऊन जा तुम्ही, तुम्ही घेऊन दिलेली नाही, तुम्हीच घेऊन दिलेली आहे, दोन लागी घेऊन दिली.
तर झालेला आता सर्व स्वयंपाक रेडी आणि इथे आम्ही जेवण करायला घेतलं. तर वाढत आहे आम्ही दोघीजण मिळून इथे.
माझ्या याच्यात आलू जास्त झाले, तुम्हाला देऊ का आलू?
आलू काढून ठेवा, मला आलूची आवश्यकता नाही ना.
तुम्हाला टाकू हे प्लेट तुम्ही घ्या तुम्ही.
हो,
तर बघू शकता तुम्ही आजचा जेवणाचं ताट असं झालेलं आहे तयार.
जेव्हा की.
जेवा की, चालू करा की दोघंही बहीण भाऊ, आणि सांगा की तुम्हाला आजचा बेत कसा वाटला. आम्ही तयाऱ्या वगैरे केल्या आणि आता निघावंच म्हटलं तर असा पाऊस येऊन पडला, भयानक पाऊस आला. आणि माझे विचार पण नव्हता केला की एवढा पाऊस येणार बा म्हणून, कारण आभाळ वगैरे काहीच नव्हतं आलं. हवा आली जोरात आणि बस पाऊसच येऊन पडला. पण आता म्हटलं आम्ही जातो की नाही, तर मग आम्ही चवाष्टा खेळायचं काढलं होतं. पाऊस कमी होताना दिसला तर म्हटलं आता हा पाऊस थांबून जाते, तर चला आपण पटापट तयारी करू आणि निघू. तयारी म्हणजे निघायचंच होतं, यांची तयारी व्हायची होती, मामींची व्हायची होती. तर आता झालेल्या आहेत तयाऱ्या आणि आता
हा जो व्हिडिओ आहे तो खूप मोठा होत होता, बराच मोठा होत होता, म्हणून मग मी इथे या व्हिडिओला नेक्स्ट व्हिडिओमध्ये कंटिन्यू ठेवत आहे. तर नेक्स्ट व्हिडिओ नक्कीच बघा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.